पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू तालुक्यातील ढेंगळी पिंपळगाव मानवत रोड दरम्यान बजाज ऑटो रिक्षा बोलेरो गाडी या वाहनात झालेल्या अपघातात एका बत्तीस वर्षीय तरुणाचे निधन झाले, तर दुसरा बत्तीस वर्षीय तरुण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना रविवार तीस मार्च रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास घडली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील सरस्वती कॉलनी येथील आकाश अरुण आढाव, वय बत्तीस वर्ष, हा आपला सहकारी गजानन गणेश पडुळे, वय बत्तीस वर्ष, याच्यासोबत गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर परभणी येथील बजाज ऑटो शोरूमवरून ऑटो रिक्षा खरेदी करून परभणीवरून गावाकडे सेलू येथे येत असताना त्यांच्या ऑटोला एका भरधाव बोलेरो गाडीने ढेंगळी पिंपळगाव मानवत रोड दरम्यान दिलेल्या धडकेत आकाश आढाव याचे जागीच निधन झाले, तर गजानन पडुळे, वय बत्तीस वर्ष, राहणार शिवाजीनगर सेलू, हा गंभीर जखमी झाला असून त्यास उपचारार्थ सेलू उपजिल्हा रुग्णालयात उपचारानंतर पुढील उपचारार्थ रेफर करण्यात आले. ही घटना गुढीपाडवा सणाच्या दिवशी रात्री घडल्याने या रस्त्यावर फारशी वर्दळ नव्हती. तसेच अपघातानंतर कोणीही मदतीला तात्काळ धावून गेले नाही. घटनेची माहिती मानवत पोलिसांना कळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन जखमीस सेलू उपजिल्हा रुग्णालयात तर मयत यास शवविच्छेदनासाठी कोल्हा येथील आरोग्य केंद्रात आणण्यात आले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जोगदंड यांनी सोमवारी एकतीस मार्च रोजी दुपारी अकरा वाजता शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. मयत आकाश आढाव याच्या पार्थिवावर एकतीस मार्च रोजी दुपारी दोन वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. रात्री उशिरापर्यंत मानवत पोलीस ठाण्यात तक्रारच नसल्याने गुन्हा दाखल झाला नाही. आकाश आढाव याच्या पश्चात आजोबा, पत्नी, दोन लहान मुले असा परिवार आहे. या घटनेमुळे सरस्वती नगरसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे आर ओ वॉटर प्युरिफायर व आर ओ प्लांट विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम, Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu.